माजी आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या पदयात्रेत सामाजिक कार्यकर्ते सय्यद इर्शाद यांच्यातर्फे फळवाटप. प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 7 जुलैला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जन्मभूमी पापळ पासून ते स्वर्गीय साहेबराव करपे यांची रणभूमी चिलगव्हाण पर्यंत पदयात्रा सुरू झाली आहे. बेमुदत अन्नत्याग आंदोलनात ज्या शेतकऱ्यांनी मोलाचा पाठिंबा देणार या प्रत्येक शेतकरी बांधवांशी मातीतला संवाद साधण्यासाठी तसेच शासनाच्या धोरणामुळे दुर्लक्षित राहिलेल्या शेतकरी, शेतमजूर, विधवा, दिव्यांग तरुण, ग्रामपंचायत कर्मचारी, मेंढपाळ, मच्छीमार आणि मागासवर्गीयांच्या मूलभूत हक्कासाठी 138 किलोमीटरच्या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पदयात्रेचे मुख्य उद्दिष्टे तत्काळ कर्जमाफी करा, सक्तीची कर्ज वसुली थांबवा, शेतकरी आत्महत्यांना आळा घालणारी धोरणे तत्काळ लागू करणे, विधवा व अपंगांसाठी रोजगार व सुरक्षा योजनांची अंमलबजावणी, मनरेगा अंतर्गत पेरणी व कापणीपर्यंत कामाचा विस्तार व मजुरी वाढविणे, तरुणांसाठी शिक्षण व स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणे आहेत. ही पदयात्रा कारंजा तालुक्यातील उमरडा बाजार येथे मुक्कामी होती. सदर पदयात्रा सुकळी मार्गे निघाली असता कारंजा शहरातील सामाजिक कार्यकर्ते सय्यद इर्शाद यांनी माजी आमदार बच्चू भाऊ कडू यांना पुष्पगुच्छ व शाल देऊन पदयात्रेचे स्वागत केले. तसेच सहभागी झालेले सर्वांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी सय्यद इर्शाद, सय्यद साद, रोशन लालुवाले यांच्यासह इर्शाद भाई मित्र मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. mahabharat news करिता रिजवान खान, कारंजा लाड.